मी तात्काळ पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांना सांगितलं, पाठवलं आणि तात्काळ त्याची दखल घेतली, त्याच्यावर गुन्हा दाखल केला, FIR lodge केला, कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. आणि यामध्ये नेव्हीने जो पुतळा बसवला होता, एक चांगल्या भावनेने त्यांनी बसवला होता आणि ते प्रधानमंत्री देखील लोकार्पणाला आले आणि याच्यामध्ये असं कोणालाही वाटलं नव्हतं की हा पुतळा दुर्घटनाग्रस्त होईल, परंतु दुर्दैवाने झालं. ही दुर्दैवी घटना आहे, पण त्याच्यावर आम्ही नेव्हीने केलं आहे मग नेव्ही जबाबदार आहे असं कधीही म्हटलं नाही. आता आमचं हेच आपलं सगळ्यांना सांगणं आहे की याचं राजकारण करण्यापेक्षा ज्या तमाम शिवभक्तांच्या मनामध्ये ज्या इच्छा आहेत, त्यांच्या ज्या श्रद्धा आहेत, आणि हा छत्रपती शिवाजी महाराज हा आमच्या दृष्टीने राजकीय विषय होऊ शकत नाही, राजनीतीचा विषय होऊ शकत नाही, हा श्रद्धेचा आणि अस्मितेचा आमचा विषय आहे. त्यामुळे काल मी बैठक घेतली, नेव्हीचे अधिकारी होते सगळे, त्यामध्ये आमचे सर्व अधिकारी होते, चीफ सेक्रेटरीपासून सर्व विभागातले अधिकारी होते. त्याच्यामध्ये दोन कमिट्या आम्ही केल्या, एक तर ती पुतळा पडला त्याची चौकशी कारवाई, त्याच्यामध्ये दुसरी पॅरलल तो शिवाजी महाराजांचा पुतळा लवकर तिथे उभा राहिला पाहिजे यासाठी आम्ही काल तर ते म्हणजे आंतरराष्ट्रीय दर्जाचे जे आपले शिल्पकार आहेत त्यांनाही बोलवलं होतं, आताही आलेले आहेत, आताही त्यांना बोलवलं आहे. आणि हा शिवाजी महाराजांचा पुतळा लवकर उभा कसा राहील याकडे आमचं विशेष लक्ष आहे, फोकस त्याच्यावर आम्ही दिलेला आहे.